दिवस झाले बोलतो जात.
हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे आणि शुभ संध्याकाळ सर्वांना. आजचा विषय आहे असा, आमच्याकडे ना दुपारी 3 वाजल्यापासून लाईट गेलेली आहे. कधी जात नाही. 1-1.5 वर्षापूर्वी लाईट गेलेली असेल, मला तर आठवत नाही लाईट गेलेली कधी. आणि काहीतरी वायर तुटल्यामुळं लाईट गेलेली. अर्ध्या लोकांची गेली होती लाईट, भरपूर लोकांची लाईट गेली होती. काही जणांची आली, काही जणांची आलीच नाही लाईट.
पाय लावतो पाय.
आता संध्याकाळचे म्हणजे रात्रीचे 9 वाजले. काही लोकांच्या आल्यात, काही लोकांच्या नाही. काही समोर आहे त्यांची आली, त्यांच्या बाजूची बघा पलीकडे झाडं दिसते घर, तिथं नाही आली. इकडं पण अशी काही लोकांची आली, असं झालेलं आहे.
पहिल्यापासूनच आमची.
तुमची गेली नाही, बंधुताईची पण नाही गेली. काही लोकांची गेलीच नव्हती, काही लोकांची गेली, म्हणजे अर्ध्यांची गेली, अर्ध्यांची आली, अर्ध्यांची नाही आली.
चौगुले टीचर. चौगुले.
काय समजाना लाईटचं काय वायर मिस्टेक झाली. वायरमॅन येऊन गेले 6 वाजता, पण ते बोलले रात्री 9 वाजेपर्यंत.
आज आपण झोपणार नाही तर.
आता 9 तर वाजले, आता झालेत बघा 9 वाजून 3 मिनटं झालेत, तरी पण अजून लाईटीचा पत्ता नाही.
हे मरीन लाईनचे स्टेडियम लगेच जाईन अर्धा एक तासात.
आम्ही बसलो इथं बाहेर, 1 तास झालं बसलो.
काय बघायला गेलो स्टेडियम आहे.
घरात एवढं गरम होतंय, बिनवारशासारखं बसलो. शुभा आधी आहेत सगळे, साची अजून इकडं ते अजून आहे काय ह्याचं नाव
कोण जायला मॅच बघायला तर भेटतंय ना जवळ पण बघायला भेटतंय. मोठा आहे ना लास्ट माझी परत. ठीक आहे, जायला भेटते ना, बघायला भेटते ना, कसं माहिती आहे माझा भावा.
आणि इकडं आदित्य बघा.
आधीची मम्मी बघा कशी ब्लॉक करते बघा गाईस. कोणाची मम्मी?
हो लाडू बघा लाडू.
कोणाची मम्मी?
आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मुलांना व्हिडिओमध्ये यायला लय आवडतं. <laughs> व्हिडिओ बाहेर व्हिडिओ काढायला ते मुलं काकी काकी आमचा पण व्हिडिओ, आमचा पण व्हिडिओ,
बघा शर्मिला पोरगी, शर्मिली पोरगी काकींच्या पाठी आम्ही आहे बिंदास.
असं काही पण नाही बोलायचं व्हिडिओमध्ये.
मेरा नाम तो है ना.
नाही.
<laughs> नाही साची, साचीला पण आवडतं व्हिडिओमध्ये यायला.
तुमची लाईट गेली.
आणि शुभा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग?
गेली लाईट.
छोटासा आहे,
चले चल.
शुभा ना आमची पोरगी.
आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब
Good night.
हे बघ मेहंदी आई.
करा. आणि हे आमच्या इथल्या मंडळाचं छोटंसं मंडप आणि
नाईट बच्ची, गुड नाईट.
मेहंदी.
बसायला वगैरे सगळं छान सोय आहे आणि हवा पण एकदम मस्त लागते इथं छान.
मॅचला मजा.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. बाय.